महाराष्ट्रात हिंदी सक्तीच्या निर्णयावरून उसळलेल्या संतापानंतर महायुती सरकारला माघारी घ्यावी लागली. ठाकरे गट आणि मनसेने संयुक्तपणे मोर्चा काढण्याचा इशारा दिल्यानंतर राज्य सरकारने हिंदी सक्तीविषयक जी आर मागे घेतला आणि याच पार्श्वभूमीवर वरई डोममध्ये विजय मेळावा पार पडला. सुमारे दोन दशकानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच व्यासपीठावर एकत्र दिसले. या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल करत म्हटलं, आम्ही निवडणुकीसाठी नाही तर मराठीसाठी एकत्र आलो आहोत. मात्र या राजकीय एकतेनंतर आता भाजपकडून प्रतिआक्रमण सुरू झालंय. भाजपचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन यांनी मोठा दावा करत म्हटलंय की उद्धव ठाकरे यांच्यावर आता कोणाचाही विश्वास राहिलेला नाही. आजही उबाठाचे उरलेले आमदार आणि खासदार माझ्या संपर्कात आहेत. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण लवकरच हे प्रत्यक्षात दिसून येईल. महाजन यांच्या या वक्तव्यानंतर राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाले. एकीकडे ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे भाजप हे एकत्रीकरण मोडून काढण्यासाठी रणनीती आखताना दिसत आहेत. आता खरी लढाई येत्या निवडणुकांमध्ये कोण बाजी मारतो यावरच मराठी अस्मितेचा आणि राजकीय अस्तित्वाचा निकाल लागणार आहे. The police news bureau, Mumbai.